गैऱ्या दिवसांपासून चालू होतं व्हिडिओ बनवणार, व्हिडिओ बनवणार. मग कशाचा बनायचा होते माझो कामाख्या देवीचे व्हिडिओ. मग चला म्हटलं एडिट करू. मग मी घेतलं एडिटिंगले डायरेक्ट. मग आम्ही निघालो रॅपिडोवर दोन्हीच दोन्ही. रॅपिडोवर जात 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 लागली आपल्याला नदी ब्रह्मपुत्रामध्येच. नदी पाली एवढी मोठी, डायरेक्ट नजर पुरेना, कुठे जावा, काय जावा, कसं जावा. ते करत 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 पुढे आलो. परत मला झालं गरम. मी काय केलं, हेल्मेट काय टाकलं डायरेक्ट डोक्यातलं हेल्मेट काढलं आणि तसं निघालो आम्ही दोन्ही दोन्ही परत पुढे. पुढे निघालो, बोलत चालत बोलत चालत बोलत चालत गेलो बा मधी जंगलामध्ये, गोल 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 चक्कर करत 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 डोंगरावर. मग काय असं काय पुढे जात जात बोलत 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 मग तोंड आलं दुखी. कामाख्या देवी मंदिर हे गुवाहाटीमध्ये आसाममध्ये आहे. तिकडे तुम्हाला जायला रेल्वेनं जाऊ शकता. पुढे गेल्यावर आपल्याला लागला डायरेक्ट गेट. मग आपण गेटामधून एंटर केलं आणि पुलाच्या काढून मस्त गाडी काढत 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 आलो आपण पुढे. कामाख्या देवी हे शक्तीचे प्रतीक मानले जाते आणि तसंच तिची इच्छा, सृजन, प्रजनन आणि शक्ती यासाठी देवीचं जास्त महत्त्व आहे. तिकडे गेल्यावर तुम्हाला मूर्ती दिसणार नाही, परंतु तिकडे लोक मूर्तीची पूजा नाही करत, परत ते करता पूजा योनीची. मग आपण गेलो डायरेक्ट मंदिराच्या मध्ये. रस्त्यात आपल्याला दिसली गाय. गायच्या आपण पायापडी घेतल्या आणि डायरेक्ट पुढे गेलो. चालत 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 मध्ये लय दुकानं होती लागेल पूजाची. मग आपण पूजा घेतली, डायरेक्ट निघालो दर्शनासाठी. कामाख्या देवीची कथा जर पाहिली तर ज्या टायमाला सतीदेवीच्या देहाचे तुकडे झाले त्या टायमाला या ठिकाणी सतीदेवीची योनी पडली, म्हणून या शक्तिपीठाले जास्त महत्त्व दिले जाते. मग मीनं काढला मोबाईल. मोबाईल काढल्यानंतर मीनं करायला लागली शूटिंग, तेही फ्रंट कॅमेऱ्यानं. मंदिर असं मोठं होतं, मागे दोन शिवाचे पुतळे होते भारी भारी एकदम. मग चाललो मी असा व्हिडिओ काढत काढत काढत. पुढे पाहिलं तर काय, हे दोन कुंडे दिसले. हे कुंडे पाहिसन मला डायरेक्ट उनपदेवची याद आली. म्हटलं इडी मस्त आपल्या उनपदेव सारखंच आहे बापा, भारी भारी. मग काय व्हिडिओ चालू केला परत. मग मी उतरलो खाली. खाली बाया पडत होत्या पाया मंदिराच्या. हे जे तुम्ही मागे रांग पाहताय ना, या रांगमध्ये मी बी उभा होतो. मला वाटलं की लगेच दर्शन होईल जाईन, पण कशाचं काय, त्या रांगेमध्ये मला बी सकाळचा उभा तो संध्याकाळ तरीच थांबलो होतो मी रांगेमध्ये उभा दर्शनासाठी. मग मी आलो वरच्या बाजूले. आता वर येऊन मी ना मस्त की व्हिडिओ शूट केला, एकदम भारी असं वरून मंदिर दिसत होतं. इकडे आल्यावर तुम्हाला असं भारी शांतता वाटते. पुढे आल्यावर आपल्याला लागली डायरेक्ट महादेवाचं मंदिर. मग काय मंदिरात गेलो. मंदिरात झाल्यानंतर शिवलिंगीचं दर्शन घेतलं आणि आलो बाहेर लगेच.
दर्शन झाल्यानंतर मी डायरेक्ट खाली उतरलो पायथ्यांवरून. म्हटलं पाहू नेमक्या बाया करत्या तरी काय, कोणत्या देवीचं काय पूजा करू राहिले, म्हटलं एकदा पाहू तर घेऊ. मग गेलो. गेल्यानंतर मी बी दर्शन घेतलं मंदिराचं. तीन मूर्त्या होत्या देव्यांच्या. मी पाया पडल्या आणि तिथून लगेच व्हिडिओ शूट करायला सुरुवात केली परत. मग मी आलो वरच्या बाजूले. वरच्या बाजूला आल्यावर मी परत व्हिडिओ शूट करायला सुरुवात केली. आजूबाजूला पुरं मंदिर पाहिलं. या मंदिराचं मोठं वैशिष्ट्य म्हणजे इकडे सगळे तांत्रिक लोक हे मोठे मोठे महाआसन करायला येतात. त्यांना हे मंदिर लय महत्त्वाचं आहे तांत्रिक लोकांसाठी. त्यानंतर तुम्हाला इकडे अशा काळ्या दगडापासून बनेल पुरं मंदिर दिसेल मोठंच. त्याच्यानंतर मी आलो पुढे. पुढे आल्यावर मला दिसल्या काही देवीच्या मूर्त्या. मग मी गेलो, व्हिडिओ काढला मस्तपैकी. कामाख्या देवीची एक मूर्ती दिसली. बाजूला बी एक चांगली मूर्ती होती, ती मूर्ती पाहिली. अशा सगळ्या छोट्या मोठ्या मूर्त्या पाहत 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 मी आलो पुढे. पुढे पाहत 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 आल्यानंतर काहीतरी बाजूला असे छोटे मोठे मला दिवे लावायला दिसले. ते दिवे मी पाहिले. नंतर लोक ते झाडाची पूजा करत होते. काही समजलं नाही मला का बं करत होते म्हणून. पाहिलं मी नेमकं. दरवर्षी या ठिकाणी जत्राही भरते. ते देवीच्या ऋतुकालाचे प्रतीक म्हणून मोठ्या जोरात हा उत्सव साजरा करतात तिथले लोक. आणि त्या टायमाला हे मंदिर 3 दिवस बंद राहते आणि चौथ्या दिवशी परत चालू होते. मग नंतर मी ठरवलं की आता मंदिराचा एक पुरा राऊंडचा व्हिडिओ काढू. मग मी चालू केला व्हिडिओ काढायला. मला एक वेगळंच वाटलं यार की ह्या ठिकाणी हे कबुतर कसं काय राहिले एवढे कबुतर, बकऱ्या. मग म्हटलं यार काहीतरी विषय इकडे अजून वेगळाच. ते काही मला समजलं नाही नेमकं काय. मग मी गोल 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 चक्कर मारत निघालो. मंदिराच्या आजूबाजूला सगळ्या मूर्त्या होत्या कोरेल बारीक बारीक याच्यानं. दिसायला चांगल्या दिसत होत्या मूर्त्या सगळ्या. पण हे कबुतरांचा विषय काही समजलाच नाही मला काय होता नेमका मॅटर. पुढे आलो. पुढे आल्यावर लोक पूजा करत होते. म्हटलं कशाची मूर्ती पाहून घेऊ एकदा. मग पाहिली तर गणपती बाप्पाची मूर्ती होती डायरेक्ट. आणि ते लोक पैसे चिपकत होते. आता पैसे का बं चिपकत होते ते मला काही माहीत नाही काय विषय आहे. मग मी शिडी चढून आलो वरी. आता वरी आल्यावर मंदिराच्या मेन गेटापाशी आलो. इकडे तुम्हाला देवीची मूर्ती पाहायला भेटेल बाहेरच्या बाजूनं. त्यानंतर हा मंदिराचा मेन गेट आहे. याच्यामध्ये अजून एक गेट आहे आणि त्याच्यामध्ये मूर्ती आहे. मूर्ती नाही म्हणजे तो जो योनीचा पार्ट आहे त्याची काहीतरी पूजा केली जाते. या आजूबाजूला सगळ्या तुम्हाला देवीच्या छोट्या छोट्या अशा मंदिरावरच्या मूर्त्या भेटतील. परत हा दुसऱ्या बाजूचा गेट आहे आणि सगळ्या पुऱ्या मंदिरावर अशा काही मूर्त्या तुम्हाला पाहायला भेटतील. मग जसं तुम्ही पुढे पुढे जाशाल तुम्हाला काहीतरी असं वेगळंच फील होत जाईल. म्हणजे असं मनातूनच काहीतरी तुम्हाला अंगावर काटे येतील की असं वेगळंच काहीतरी फील होतं. पुढे आल्यावर तुम्हाला अजून अशा छोट्या मोठ्या मूर्त्या पाहायला भेटतील, जिकडे लोक येऊन पूजा करता, डोकं ठेवता आणि काहीतरी विश मागून पुढे जाता. हे काहीतरी इकडे बांधताय मनातली गोष्ट पुरी व्हायसाठी. असं तुम्हाला असं वेगळंच काहीतरी इकडे म्हणजे फील होणार आहे आल्यावर कामाख्या देवीले. इकडून डायरेक्ट आतलं तुम्हाला दिसतं मेन, म्हणून काही काही लोक शॉर्टमध्ये दर्शन करायसाठी या गेटात येऊन पाया पडून बाहेर जाता.
ते झाल्यानंतर मी आलो या बाजूला. इकडे सगळ्या लोकांना दिवे लावले होते आणि परत अगरबत्त्या फिरून काहीतरी पूजा करत होते. परत सगळे लोकच दिवे लावत होते म्हणून मी बी दिवे लावले काही दोन चार. मग पाया गिया पडल्या आजूबाजूले, मन तर प्रसन्न होत होतं एकदम. आणि नंतर थोडं असं वेगळं मनातून भीती बी येत होती, का माहीत कशासाठी. सगळे तांत्रिक लोक दिसत होते आजूबाजूले. या मंदिराचे महत्त्व म्हणजे ज्या लोकांना विवाहासाठी अडचण येते किंवा त्यांना संतान प्राप्ती नाही होते, काही इच्छापूर्ती राहून जाते किंवा काही तंत्रबाधा होते, ते लोक कंप्लीट करायसाठी दर्शनासाठी इकडे येतात. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी फॉलो आणि सबस्क्राईब करून घ्या.